Baramati तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक यावेळी प्रचंड गाजली. यापूर्वी कधीही माळेगावच्या कारखान्याची निवडणूक न लढवलेल्या अजित पवारांनी यावेळी स्वतःचा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि दणदणीत असा विजयही मिळवला. त्यामागे त्यांची मोठी रणनीती होती. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. पक्षफुटीनंतर स्थानिक पातळीवरती पक्ष मजबूत करण्यासाठी ही मोठी संधी अजित पवारांना आहे. त्यासाठी माळेगावनंतर अजितदादांनी बारामतीच्या नगराध्यक्षपदासाठी आणि या निवडणुकीतही धक्कातंत्राचा वापर Ajit Pawar करणार असल्याची चर्चा आहे. एकंदरीतच त्यामागचं राजकारण काय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवरती राजकीय घडामोडींना वेग आलाय. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर पहिल्यांदाच Ajit Pawar हे महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि पंचायत समितीच्या निवडणुकांना सामोरे जाणार आहे आणि हीच संधी आहे आपला पक्ष स्थानिक पातळीवरती मजबूत करण्याची. त्यामुळे Ajit Pawar ठीक त्यामुळे Ajit Pawar ही संधी काही सोडणार नाही. विधानसभा निवडणुकीतील मोठ्या यशानंतर आता अजितदादांनी स्थानिकसाठी जोरदार तयारी सुरू केली. त्यातही तब्बल नऊ वर्षांनी होत असलेली बारामती नगर परिषदेची निवडणूकही अत्यंत प्रतिष्ठेची असणार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवेळी बारामतीत पवार कुटुंबातच थेट लढत झाली होती. लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सुप्रिया सुळे तर अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार मैदानामध्ये होत्या. तर विधानसभेला अजित पवारांविरोधात शरद पवारांनी नातू युगेंद्र पवारांना उमेदवारी दिली होती. मात्र निवडणुकीमध्ये अजितदादांनी सुनेत्रा पवारांना अचानक मैदानात उतरवत धक्कातंत्र वापरलं होतं. आता बारामतीमध्ये पुन्हा एकदा Ajit Pawar धक्कातंत्र वापरण्याची शक्यता आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवेळी बारामतीत अजित पवार आणि सुनेत्रा पवारांच्या प्रचारासाठी दिवसरात्र काम करताना जय पवार दिसून आले होते. त्याचवेळी पार्थनंतर आता अजितदादांच्या दुसऱ्या चिरंजीवांचा राजकीय एंट्रीची चर्चा जोर धरू लागली होती. पण आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून बारामतीच्या नगराध्यक्षपदासाठी जय पवार यांचं नाव पुढे आणण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांकडून वर्तवली जाते. बारामती नगरपरिषदेकडे सध्या पुणे जिल्ह्यातील एकमेव अवर्ग सर्वात मोठी नगरपरिषद म्हणून गणना होते. बारामतीमधून नगरपरिषदेसाठी नवीन रचनेनुसार सर्वाधिक सुमारे एक्केचाळीस नगरसेवक निवडून जाणार आहेत. आता हे नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी असल्यानं या पदावरती कोणीही दावा करू शकणार आहे. त्यामुळे बारामती नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी मोठी रस्सीखेच सुरू आहे. अनेक जण फिल्डिंग लावून तयार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बारामतीच्या नगराध्यक्षपदावरून रुसवे फुगवे वाढण्याची शक्यता आहे. निवडणूक जाहीर होण्याआधीच नगराध्यक्षपदासाठी इच्छुकांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. इच्छुकांची संख्या देखील मोठी असल्यानं यावेळी नगराध्यक्षपदासाठी मोठा संघर्ष होण्याची शक्यता आहे. तोच संघर्ष टाळण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अजितदादांचे सुपुत्र म्हणजेच जय पवार यांचं नाव अचानकपणे पुढे आणले जाऊ शकतं अशी चर्चा बारामतीच्या राजकारणात जोर धरू लागली आहे. जर अजित पवारांचे सुपुत्र म्हणजेच जय पवार यांनाच बारामतीच्या नगर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरवलं तर आपसुकच राष्ट्रवादी काँग्रेसमधील नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असलेल्यांमधील हेवे दावे संपवले जाऊ शकतात असं समीकरण या पाठीमागचं सांगितलं जाते. पण आता यावरती उपमुख्यमंत्री Ajit Pawar काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. जून महिन्यात पार पडलेल्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांनी आपली उमेदवारी करत सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला होता. या निवडणुकीमध्ये स्वतः Ajit Pawar उमेदवार असल्यानं त्यांच्याकडे बघून पॅनल टू पॅनल मतदान झालं, क्रॉस वोटिंग टाळलं गेलं आणि यामुळेच अजितदादांच्या पॅनलला माळेगाव कारखान्यावरती पुन्हा एकदा निर्विवाद सत्ता आणण्यात यश आलं. हाच पॅटर्न आता Ajit Pawar हे तब्बल नऊ वर्षांनी होत असलेल्या बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी वापरणार की नवा पर्याय शोधणार याबाबत तर्कवितर्कांना उधाण आलेलं आहे. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.